फरक पडला ना?
मी सुभाष नारायणराव काळे देशमुख, गाव शिंपोरा बाबळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथून आलोय. तर मला खुब्याचा त्रास होता, एक वर्षापासून खुब्याचा त्रास होता. परत शोल्डरचा आणि दोन्ही मनगटाचा.
अच्छा.
तर डॉक्टर साहेबांच्या कृपेने त्यांचा मी व्हिडिओ पाहिला होता मोबाईलला, आणि जसं व्हिडिओमध्ये असतं तसं दुसरीकडे कुठंच नसतं.
अच्छा.
परंतु मला पहिल्यांदाच इथला असा अनुभव आला की जसं व्हिडिओमध्ये ह्यांनी दाखवलंय त्याच्यापेक्षा समजा 100% जर व्हिडिओमध्ये दाखवलेलं दुसरीकडे नसतं तसं यांच्याकडे 101% खरं आहे, ही मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. का तर मला आज असा अनुभव आला आहे की पहिल्या छालपाटीत माझं 85% दुखणं बंद झालंय.
अच्छा.
हो.
इतक्या वेदना होत्या का तुम्हाला?
हा, भरपूर वेदना होती मला.
म्हणजे हाताचे मनगट तुमचे वाकत नव्हते?
वाकत नव्हती अजिबात, अशी बोट होतच नव्हती.
बोट वळत नव्हती.
आता पूर्ण एकाच दिवसात एवढी बोट वळायला लागली.
अच्छा. बॉलचा मी मांडी घालायला त्रास देत होता?
मांडी घालता येत नव्हती, खाली बसता येत नव्हतं.
अच्छा.
आता मला खाली बसता येतं आणि मांडी बी घालता येते.
मांडी पण घालते?
मांडी घालता येते.
पहिलं मांडी येत नव्हती?
येत नव्हती.
अच्छा.
खाली बसलं तर उठता
अजून काय त्रास होता तुम्हाला?
बॉलचा त्रास होता.
बॉलचा?
आणि तो याचा म्हणजे खुब्याचे बॉल, खुब्याचे बॉलचा.
खुब्याचा बॉलचा. खुब्याचा बॉलचा, मानेचा होता?
मानाचा.
मानेला काय व्हायचं?
मान अशी वळून देत नव्हती.
वळून देत
अशीच वळून देत नव्हती आणि इकडे नव्हती वळून देत.
आता काय वाटतं मानेला?
आता दोन्हीकडे बी वळून द्यायला लागले.
दोन्ही कोण वळून द्यायला. नक्कीच. धन्यवाद. धन्यवाद काका.
नमस्ते. काय?